घ्यायची, मग त्याच्यात पण कमाई.
या टेक्निकल ग्राउंड्सवर इलेक्शन कमिशन स्टँड करतं त्याबद्दलचं म्हणणं विचारा.
सतरा अ मागणारे अनेक उमेदवार आहेत. अनेक उमेदवारांनी सतरा अ मागून देखील निवडणूक आयोग ते देत नाही. आता एक उदाहरण सांगतो की कोरेगाव विधानसभा मतदारसंघात शशिकांत शिंदे साहेबांनी विधानसभेच्या आधी अपील केलं, कलेक्टरने निर्णय दिला की ही दीड हजार मतं आपण यादीत घ्या, तरी खालच्या अधिकाऱ्याने ती अपील मान्य झाल्यावर देखील त्यांची मतदार यादीत नावं समाविष्ट झाली नाही. मी मगाशी जे सांगितलं की प्रायव्हसी डिस्टर्ब होते वगैरे, त्यांनी उत्तर दिलं लेखी अशोक पवारांना, तर बत्तीस नाही तेहतीस, Registration of Electoral Rolls nineteen sixty तेहतीस नंबरचा आहे, Inspection of Electoral Rolls and connected papers. Every person shall have the right to inspect the election papers referred to in Rule thirty two and to get attested copies thereof on payment of such fee as may be fixed by the Chief Electoral Officer. हा कायदा रूलमध्ये आहे हे, तरी देखील त्यांना उत्तर दिलं की आम्ही देऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे जिबरिश नावं तर आणखी तो वेगळाच विषय आहे, हे सगळं आम्ही त्यांच्या निदर्शनाला आणले. आमची अशी अपेक्षा आहे की निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी या ठिकाणी जे आहेत सीओ, या दोघांनी निर्णय घेतला पाहिजे, या याद्या दुरुस्त केल्या पाहिजेत, दुरुस्त झालेल्या याद्यांवरच महाराष्ट्राच्या निवडणुका घेतल्या पाहिजेत, हे आम्ही त्यांना निक्षून सांगितलेलं आहे. आणि राज्य निवडणूक आयोग हे आम्हाला म्हटले आम्ही याचा सकारात्मक विचार करू.
सर, निवडणुका
मतदार यादी दुरुस्त सर
पाहिजे ईव्हीएम वर घ्यायला पाहिजे. निवडणुका कशावर घ्यायला पाहिजे? बॅलेटवर घ्यायला पाहिजे की ईव्हीएम वर घ्यायला पाहिजे?
हा ते बघ ना, एक तो विचारतो
आणि जर ईव्हीएम वर घेतल्या तर मग भूमिका काय असणार आहे महाविकास आघाडी?
ते बघू ना, आधी पहिले याद्या करेक्ट होऊ द्या.
सर मतदार यादी दुरुस्त करणं मतदार यादी दुरुस्त करणं मतदार
आधी याद्या.
एक एक मिनिट, मगासपासून
यादी दुरुस्त करणं म्हणजे एस I R ची आपण मागणी करतोय का? आणि बिहारमध्ये ज्या पद्धतीने एस I R झालेला आहे तर तशीच जर इथे झालं तर परत आपण आगीत आगीतून फुफाट्यात नाही का पडणार? ही एस I R ची मागणी आहे का?
आधी नाही नाही ज्याचा ज्याचं जे उत्तर राजनी दिलं की आपल्या आयुष्यातली किंवा देशाच्या आयुष्यातली ही पहिली निवडणूक नाहीये, त्याच्यामुळे हे सगळे आता खुसपट आता का काढली जात आहेत, आता का काढली जात आहे? आतापर्यंत लोकांनी मतदान केलेलं नाही का? आतापर्यंत काही देशामध्ये सत्ताधारी जन्माला आलेले नाहीत का? तर आता हा जो काय खेळ चाललेला आहे हा सरळ सरळ सगळा खोटा कारभार चाललेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आम्ही त्यांना जे काय सांगितले की जोपर्यंत या याद्यांमध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नये.
तुमच्या पत्रात उल्लेख आहे सर, तुमच्या पत्रात
S I R उलट
आणि एस
या याद्या दुरुस्त होतील असं वाटतं का?
आठ नोटिफिकेशन
कारण तुम्हीच म्हणालाय की तक्रारी केलेल्या आहेत, परंतु तक्रारींकडे दखल दिली जात नाही, निवडणूक आयोग दखल घेत नाही.
असं आहे की आम्ही निवडणूक आयोगाला आवाहन केलेलं आहे आणि मागणी केलेली आहे की बल्कमध्ये चुका आहेत त्या तुम्ही दुरुस्त केल्या पाहिजे. आता एखाद्या मतदार यादीत आठ हजार चुका असतील तर त्या आठ हजार चुका आम्ही सबमिट करायच्या इंडिव्हिज्युअली प्रत्येक ठिकाणी. याला मग किमान एक महिन्याचा वेळ तर दिला पाहिजे. वेळ नसल्यामुळे तुम्ही सात दिवसात आणि आठ दिवसात करा म्हटल्यावर कोणत्या, एक तर तुमच्या याद्या डिजिटल नाहीयेत, तुम्ही या याद्या डिजिटल का नाही करत? डिजिटल याद्या केल्या की सगळ्यांनाच सोयीचं होईल आणि तुम्हालाही सोयीचं होईल काम करायला. या याद्या डिजिटल न करण्यामागे एक षडयंत्र असं आहे की या याद्या प्रिंट करणं, टाईप करणं, त्यात पुन्हा त्याची कॉपी काढणं, त्याचं मग कंपॅरिझन करणं, मग त्याच्यात दुबार मतं काढणं, या चुका काढणं हे शक्य नव्हतं. आम्ही मॅन्युअली हे सगळं काम केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात गेल्या दोन अडीच तीन महिने काम करून आम्ही बऱ्याच गोष्टी काढलेल्या आहेत. हे छोटे काही उदाहरण आहेत, आणखी उदाहरणं आम्ही देऊ शकतो. आम्ही वाट बघतोय निवडणूक आयोग काय करणार आहे.
तुम्ही या ज्या मतदार याद्यांचं उदाहरण दिलं आता, तुम्ही आता ज्या मतदार याद्यांचं
बरं, एक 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 मिनिट, एकच मिनिट, मगाचपासून प्रश्न विचारतोय, पण तत्पूर्वी एक सांगतो की निवडणूक आयोगाचं काम व्यवस्थित पद्धतीने निवडणुका पार पाडणं हे आहे आणि त्या निवडणुकीच्या प्रक्रियेत समजा आमच्या राजकीय पक्षाकडनं त्यांच्या नियमाचं कुठे उल्लंघन झालं किंवा आणखीन कुठे चूक झाली तर आम्हाला कायद्याचा दंडुका दाखवला जातो करप्ट प्रॅक्टिस म्हणून. आता आमचं म्हणणं असं आहे की ही निवडणूक आयोगाची करप्ट प्रॅक्टिस आहे.
उद्धवजी,
ही ही निवडणूक आयोगाची करप्ट प्रॅक्टिस आहे. ज्याप्रमाणे स्वतः शिवसेना प्रमुखांना त्याचा ती शिक्षा भोगावी लागली होती, त्यांचा सहा वर्ष निवड मतदानाचा अधिकार हिरावून घेतला गेला होता. आता निवडणूक आयोगाला आणि निवडणूक आयुक्तांना काय शिक्षा करायची जर त्यांनी सुधारणा केली नाही तर, कारण ही निवडणूक प्रक्रियेतली निवडणूक आयोगाची करप्ट प्रॅक्टिस आहे.
उद्धवजी, उद्धवजी, एक प्रश्न आहे.
हा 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 भ्रष्टाचार आहे त्यांचा.
उद्धवजी, एक प्रश्न आहे.
तुम्ही ज्या आता मतदार याद्यांचं उदाहरण दिलं,
उद्धवजी,
एक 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 त्याचा प्रश्न उद्या म्हणजे मग तुम्ही यांना विचारा.
जे जे तुम्ही सबमिट केलं,
उद्धवजी, मतदार याद्यांमधला जो घोळ आहे राष्ट्रीय स्तरावर त्याचा फायदा एनडीए ला होतो आहे आणि राज्य स्तरावर त्याचा फायदा या निवडणुकीत आपलाही आरोप आहे आणि संशय उपस्थित झाले की महायुतीला झाला आहे. तर असं हे लक्षात घेता किंवा हे आरोप लक्षात घेता निवडणूक आयोग मग केंद्रीय असेल किंवा राज्यातला भाजपसाठी हस्तक म्हणून किंवा भाजपच्या दबावाखाली काम करतोय असा तुमचा आरोप आहे का?
त्याच्याबद्दल आम्ही स्पष्ट पत्र दिलेलं आहे, ज्याचा वारंवार आता उल्लेख झालाय की गेल्या विधानसभा निवडणुकीच्या आधी एक महिना अगोदर एक व्यवस्थित स्पष्ट शब्दामध्ये पत्र दिले, त्याच्यात भारतीय जनता पक्षाचं नाव लिहून आम्ही ते पत्र दिलेलं आहे. आणि नसेल तर भारतीय जनता पक्षाने आज आमच्या शिष्टमंडळात यायला पाहिजे. आज किंवा काल येऊ शकले नसतील तर त्यांनी सांगावं उद्या येतो, आम्ही सगळे मिळून जायला तयार आहोत. आता हा हा प्रश्न जो आहे हा चेंडू भाजपच्या कोर्टात आहे.
नाही पण
त्यांचा जर का ह्याच्यात त्यांची जर का ह्याच्यात ढवळाढवळ नसेल तर त्यांनी आमच्या शिष्टमंडळात सामील व्हावं आणि आम्ही जी मागणी करतो ती त्यांनी करावी.
तुम्ही आता ज्या मतदार
उदाहरण दिलं ज्या
नाही, दोन दोन मिनिटं त्यांना विचारू देते.
तुम्ही तुम्ही एक काम करता, एक एक मिनिट, माफ करा, तुम्ही फक्त हात वरती करा, आम्ही सांगू कोणाला बोलायचं.
ज्या मतदार याद्यांचं आता
हा, काय कलकलाट करण्यापेक्षा ना तुम्ही फक्त हात वरती करा, आम्ही फक्त सांगतो की बाबा तू बोल, तू बोल, तू बोल, एवढंच सांगतो. हा, आता बोल.
धन्यवाद. तुम्ही ज्या मतदार याद्यांचं आता उदाहरण दिलं की ह्याच्यात ऑब्जेक्शन आहेत, अशा किती कॉन्स्टिट्युएन्सीजचे ऑब्जेक्शन तुम्ही आता सबमिट केले आहेत?
जवळपास सबमिट
आम्ही आता काही प्रमुख कॉन्स्टिट्युएन्सीची उदाहरणं दिलेली आहेत.
पण.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात हे काम चालू आहे. स्थानिकदृष्ट्या त्याचे ऑब्जेक्शन सबमिट होतील, परंतु बल्कमध्ये हे झालेलं आहे, फ्रॉड आहे असं आम्हाला वाटायला लागले. तर ते निवडणूक आयोगाने पुढाकार घ्यावा ना. आम्ही दोन हे असतात, एक म्हणजे फोटो आयडेंटिटी सेम आहे असे बघून ते नावं बाजूला काढता येतात, त्याचं एक वेगळं सॉफ्टवेअर आहे.
मदत करतो.
नावं एकत्रित करून सगळी नावं कम्पेअर करून ती डुप्लिकेट झाली असतील तर ती नावं बाजूला काढायला सॉफ्टवेअर आहे. ही सॉफ्टवेअर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी वापरलं जायचं, पण दुर्दैवाने दोन हजार बावीस तेवीस नंतर हे वापरलंच नाही. तर आम्ही त्यांना कालच